गणेश मंडळाच्या संयुक्तिक बैठकीत मी मागणी केल्याप्रमाणे राज्य सरकारने गणेश मंडळांचं शुल्क माफ केलं. पालकमंत्री श्रेय लाटत असल्याचं डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा आरोप. पालकमंत्र्यांवर आरोपांचा घणाघात. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी गणेश मंडळाच्या संयुक्त बैठकीत गणेश मंडळांना रस्त्याचा एक रुपया शुल्क आकारू नये अशी मागणी मी केली असताना राज्य सरकारने महाराष्ट्रातील सर्व गणेश मंडळांना शुल्क माफ केलं, पण SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे मात्र याचं श्रेय लाटत असल्याचा आरोप एम आय जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा भरपूर समाचार घेतलेला असून विविध आरोप केले आहेत. इतके वर्ष गणेश मंडळ दिसले नाहीत का? पालकमंत्र्यांना जनमत कमी झाल्यामुळे गणेश मंडळांना भावनिक करण्याच्या हेतूनं शुल्क माफ केल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मिरज शहरातील आणि SANGLI जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना, गणेश मंडळांना मी या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज तुमच्याशी एका कारणासाठी मी बोलायला आलेलो आहे की अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मिरज शहरातील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन व इतर प्रशासनातील विभागांच्या मार्फत सामाजिक कार्यकर्त्यांची, मिरजेतल्या गणेशोत्सव मंडळांची, गणेश भक्तांची एक संयुक्तिक बैठक घेतलेली होती. आणि या बैठकीमध्ये मी जरी एम I am पक्षाचा SANGLI जिल्हाध्यक्ष असलो तरी या गणरायाच्या नगरीत जन्माला आलेलो आहे. खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या या मिरज नगरीत मी जन्माला आलेलो आहे. त्यामुळं पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार न करता जर बघितलं तर मला एक सांगायचं आहे की सुरेश खाडे यांनी काल गाजावाजा केला की या वर्षीची गणेशोत्सव मंडळांची, कमानींची, खड्ड्यांची जी काही रक्कम महापालिका भरून घेत होती कर स्वरूपात, ते यावेळेला भरून घेणार नाही, माफ करण्याचे मी आदेश दिलेत. मला सुरेश खाडेंना विचारायचं आहे, अठ्ठावीस ऑगस्टच्या शांतता कमिटीच्या बालगंधर्व नाट्यगृहाच्या बैठकीमध्ये मी स्वतः खडसावून सांगितलेलं होतं की मिरजेची दुर्दशा झालेली आहे, मिरजेतल्या रस्त्याची चाळण झालेली आहे, पालकमंत्र्यांनी आणलेले अडीच हजार कोटी गेले कुठं? आणि ह्या वर्षी एकही गणेश भक्त, एकही गणेश मंडळ, एकही कमानीचे जे कोणी असतील संचालक यांनी महापालिकेला एकही रुपया भरायचा नाही आणि महापालिकेने तो भरून घ्यायचा नाही असं मी खडसावून सांगितलं होतं. पण या पालकमंत्री सुरेश खाडेंना दुसऱ्याचं श्रेय लाटण्याची हौस फार दांडगी असते. मला त्यांना विचारायचं आहे, दोन हजार नऊच्या हिंदू मुस्लिम झालेल्या तथाकथित दंगलीमध्ये आपण आमदार झाला मिरजेचे, त्यानंतर ठीक आहे तुमची सत्ता नसेल त्यावेळी राहू दे, पण तुम्ही सामाजिक न्यायमंत्री झाला, त्यानंतर कामगार मंत्री झाला, आता दोन चार वर्ष तुम्ही पालकमंत्री म्हणून काम करताय. तुम्हाला ह्या वर्षीच या गणेशोत्सव मंडळांच्या कमानींच्या खड्ड्यांची जी काही शुल्काची रक्कम आहे माफ करण्यासंदर्भात का असं तुम्हाला वाटलं की ह्या वर्षीच माफ करावं? ह्याच्या पाठीमागच्या चार पाच वर्षात तुम्ही माफ का केलं नाही? तेव्हा गणेश उत्सव मंडळ किंवा गणेश भक्त किंवा मिरजेतल्या कमानी ह्या तुम्हाला दिसत नव्हत्या का? सुरेश खाडेंना आता त्यांचं म्हणजे पायाखालची वाळू घसरलेली आहे. जनमतामध्ये सुरेश खाडेंची काय पात्रता राहिलेली आहे ते आता त्यांना कळून चुकले. म्हणून कुठल्या तरी गोष्टीतून आपल्या हिंदू समाजातील तरुणांना, गणेश भक्तांना, गणेश मंडळांना भावनिक करायच्या उद्देशाने काल त्यांनी एक शो केला की गणेश मंडळांना, गणेश भक्तांना, कमानींना मी शुल्क माफ करण्याचे आदेश दिलेत. अहो ती रक्कमच किती होती, तुटपुंजी रक्कम आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Miraj.